swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज खूप छान अशी कथा तुम्हाला मी सांगणार आहे की खरंच स्वामी महाराज कोण आहेत आणि त्यांच्या लीला काय आहेत, त्यांनी कशा लीला घडवल्या आणि त्यांनी स्वामी भक्तांना काय काय अनुभव दिले याच्याबद्दल आज आपण खूप छान अशी कथा ऐकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ही कथा ऐकून खरंच खूप प्रेरणादायी वाटेल. तर चला मग सुरुवात करूया. परिचयाचा रेवा घेता भूमीवरी यज्ञ परोपरी साधन तैसे करी. तुम्हाला माहिती आहे, जमिनीवर पडलेला पारा उचलून घ्यावयाचा म्हटला तर तो सहजासहजी हाती येत नाही. त्यासाठी परोपरीने प्रयत्न करावे लागतात. त्याप्रमाणे भगवंताची प्राप्ती होण्याकरता वेगवेगळ्या साधनांनी प्रयत्न करावेच लागतात. आयुष्यामध्ये रोज येणाऱ्या अडचणी, मनातील वासना, क्रोध, लोभ या सगळ्यांशी झगडत वाट काढावी लागते. म्हणूनच आपल्या आराध्य देवतेशी एकनिष्ठ राहून मार्गक्रमण केले पाहिजे. याकरता सर्व देवता या एकाच शक्तीची अनेक रूपे आहेत हे लक्षात घेतले पाहिजे. म्हणजे मनातील सर्व विकल्प निघून जातील. सर्व देव नमस्कार केशव प्रतिगच्छती याचाच अर्थ असा की कोणत्याही देवतेची अनन्यभावे उपासना केली की त्या अनंत शक्तीपर्यंत आपोआप पोहोचते. आपली निष्ठा मात्र एकाच ठिकाणी असावी. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी केवळ व्यावहारिक फळांची आशा धरून वेगवेगळ्या देवतांची तात्कालिक पूजा करणाऱ्या चंचल मनाच्या भक्ताची अतिशय कठोर उपहास गर्भ निंदा केली आहे. ते म्हणतात, एकादशीच्या दिवशी चेतला पाडू आम्हासी, तेतुलाचे नागासी पंचमीच्या दिवशी चौथ मोटकी पाहे आणि गणेशाचीच होय चावदसी म्हणे माये तुझाची ओ दुर्गे. पाठी सोमवार पाहे आणि बेलेंसी लिंगा धावे ऐसा एकलाची आघावे जोगावी तो. कुठेही निष्ठा नसलेल्या अशा दिखाऊ भक्तांचा श्री ज्ञानेश्वरांनी वेशा म्हणून उपहास केला आहे. श्री स्वामी समर्थांना सुद्धा कुणीही आपले आराध्य दैवत सोडून त्यांची उपासना करावी हे मान्य नव्हते. त्यांनी त्यांच्यात आणि आराध्य दैवतात काहीच फरक नाही हे अनेकांना पटवून दिले. एवढेच नव्हे तर काही भक्तांना जगन्मातेच्या स्वरूपात दर्शन देऊन शिव आणि शक्ती ही एकच आहे याची प्रचिती दिली. किंबहुना अशा सर्व लोकांस त्यांनी प्रत्येक त्यांच्या आराध्य दैवतांच्या स्वरूपात दर्शन देऊन नंतर आपले मूळ स्वरूप दाखवून दोहोत काहीच फरक नाही. कोणाचीही भक्ती अनन्यभावी केली तरी मी मला पोहोचेल हे जाणून दिले. याची काही उदाहरणे आपल्याला समर्थ चरित्रात आढळतात.
सातारा प्रांतातील प्रसिद्ध भजनीबुवा श्री नामाबुवा तांदुळवाडीकर हे पंढरीच्या विठोबाचे अनन्य भक्त असून त्यांची भजनात चांगली प्रसिद्धी होती. श्री स्वामींची कीर्ती ऐकून आपण एकदा तरी श्री स्वामींना आपले अक्कलकोटास आपले भजन ऐकवावे आणि त्यांचा कृपाआशीर्वाद घ्यावा या अर्थभावनेने ते अक्कलकोटास आले. त्यावेळी त्यांची आर्तता जाणून श्री स्वामी त्यांचे भजन ऐकण्यास बसले.